शनी प्रदोषाची कहाणी वाचणार आहे म्हणाले हे महामते तुम्ही आम्हाला भगवान शंकराची शंकराची प्रसन्नता व दृष्टी प्राप्त करून देणाऱ्या समस्त प्रदोष व्रताचे वर्णन करून सांगितले आता आम्हाला शनी प्रदोष व्रताविषयी काही सांगा सज्जी ऋषीजन रुश, हो व्रत केल्याने पुत्र प्राप्ती हो होते या संदर्भातील का, एक कथा सांगतो ती लक्षपूर्वक ऐका प्राचीन काळी एका नगरात एक धनिक राहत असे तो धन्य धन धान्य आणि वैभवाने संपन्न होता तो धर्मशी दयाळू आणि उदार होतो याचकांना कधीही तो याचकांना कधीही रिक्त हस्ते नसे, तो ब्राह्मणांनाही भरपूर दान दक्षिणा देत असे अशा प्रकारे समृद्ध असूनही तो व तो व त्याची पत्नी नेहमी दुःखी असते पुत्र संतती असल्यामुळे त्यांचे प्रपंच मन लागत नव्हते संतान संख्य लाभावे म्हणून त्याने अनेक उपाय केले पण काही उपयोग झाला नाही शेवटी तीर्थयात्रेच्या धनिकाने आपला कारभार विश्वासू सेवका हो सोपविला आणि एका अशुभ मुहूर्त तो पत्नीसह मार्गस्थ झाला नगराबा येताच त्याला एक विषाळ वृक्षाखाली एक, एक साधू ध्यानमग्न अवस्थेत दिसले अवस्थेत दिसले मुखावर चेहरेचे तेज झळकत होते त्याला पाहून व त्याच्या पत्नीच्या मनात आदर उत्पन्न झाला आजचा दिवस मोठा भाग्याचा आहे आपण या साधूचा आशीर्वाद घेऊन पुढील यात्रा करावी असा विचार करून ते दोघे पती पत्नी या साधूच्या समूह जाऊन हात जोडून बसले त्यांनी सकाळपासून संध्याकाळपर्यंत वाट बघितली पण समाधीस्त साधू देहभानावर आला नाही ते, ते दोघे धैर्यपूर्वक तेथेच बसून राहिले रात्र सरली दुसऱ्या दिवशी त्या साधूने डोळे उघडले त्याला जागृत झाले पाहून धनिकाला व त्याच्या पत्तीला खूपच आनंद झाला त्यांनी भक्तीभावाने नमस्कार केला साधूने त्यांच्याकडे कृपा पाहून मंद स्मित स्मित केले मग तो कृ आशीर्वाद पर हात उंचावून म्हणाला हे धनिका तुझे धैर्य आणि निष्ठा पाहून मी अत्यंत प्रसन्न झाला आहे मी तुमची वेता जाणतो पुत्र संतान नसल्यामुळे तुम्ही दोघेही अत्यंत दुःखी आहात मी तुम्हाला पुत्रप्राप्तीचा एक उत्तम उपाय सांगतो म्हणाले श्रोते हो साधूने त्या दंपती प्रदोष व्रत करण्यास त्या व्रताचा सर्व नीट कथन केला आणि तुम्हाला सद्गुणी पुत्र असा आशीर्वाद दिला साधूला वंदन करून त्या दोघांनी तीर्थयात्रेस प्रारंभ केला काही दिवसांनी घरी परत प्रदोष व्रताचा संकल्प करून नियमपूर्वक व्रताचारण केले त्या व्रताच्या पुण्य प्रभावाने त्या धनिकाची पत्नी गरोदर राहिली प्रसुती का पूर्ण होत असतेने एका सुंदर आणि तेजस्वी पुत्राला जन्म दिला धनिकाचे सर्व मनोरथ पूर्ण झाले होते निष्ठा ठेवून तो आपल्या कुटुंबासमोर सुखाने करू लागला अशी ही शनिप्रदर्शची कहाणी आहे तर नक्कीच व्रत करा ज्यांना पुत्र संतती नाहीये त्यांना नक्कीच पुत्र संतती प्राप्त होईल श्री स्वामी समर्थ ओम नम शिवाय शिव हरे शंकर नमामी शंकर शिव शंकर, शंकर शंभू हे गिरिजापती भवानी शंकर शिव शंकर शंभू ओम नम शिवाय हर हर महादेव